सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
आता आपण गोंधनापूर किल्ला करून आता आपण चाललो आहे बाळापूर किल्ला करायला. आणि बाळापूर किल्ला आता गोंधनापूर पण साधारणतः तीस किलोमीटर अंतरावरती आहे, जो आपल्याला आता हा बोल. जय शिवराय. तर आता टायमिंग बघा, सात सोळा झाले आहेत, पंधरा. आणि आता आपण समोर बघतोय हा अकोला रोड आहे आणि डावीकडे जातो शेगावला आणि उजवीकडे जातो बाळापूरला. पण बाळापूर किल्ल्याला आपल्याला उजवीकडे जायचं आहे, तो साधारणतः दोन तीन किलोमीटर आहे. तर इथे कुठे मुक्काम आता काय वाटत नाही, तर बघू आपण कुठे काय आहे का लॉज वगैरे. जय शिवराय. तर चौदावा दिवस आहे आणि काल रात्री आपण बाळापूरच्या अगोदर पाच किलोमीटर आहे अल्फा हॉटेल आहे, तिथे आपण रूम घेतले. ते ही रूम आहे, ते आपण पाहू शकतो. साधारणतः पावणे दहा झालेले आहेत. तर आपण ही रूम सोडतो. रूम प्रशस्त आहे, पण काही करणार आणि पैसे पण तेवढे प्रशस्त होते आणि त्यासाठी आपण जास्त वेळ थांबलो होता. ते म्हणून आता आपण निघतो आहे बाळापूरसाठी. बाळापूरनंतर आपण अकोल्याला जाऊ. तर जय भवानी, जय शिवराय. प्रवासात भेटू. जय शिवराय. तर काल रात्री आपण हॉटेल अल्फा इथे आपण थांबलेलो. हे हॉटेल अल्फा आहे, cycle इथे लावलेली. तर आपण इथून निघतो आहोत बाळापूर किल्ला. बाळापूरनंतर आपण जायचं आहे अकोला. आपण आता निघालो आहे बाळापूर किल्ल्यासाठी. आता रस्तामधून डिवायडर बंद आहे, पुढे ओपन असेल तर तिथं आपण त्या साईडला जाऊ. तो आपण रॉंग वेने चाललो साईडने कट टू कट, आणि खरंच चुकीचं असतं पण काही नाईलाज आहे. काल रात्री याच रूटने आलेलो, परत पाच किलोमीटर मागे जाऊन अल्फा हॉटेलला परत आता पाच किलोमीटर पुढे आलो, दहा किलोमीटर असे गेले. ते आपलं डिस्टन्स आहे ना हे वाढतं आणि ते अन काय बोलत त्याला प्रेडिक्ट करू शकत ना, अनप्रेडिक्टेबल आहे. तर चला, तर आता काही शक्यता, आता काही टेन्शन नाही आहे. काल रात्र होती, आता उजेड आहे. काळोखात तुम्हाला काय गड दाखवणार की मी काय गड बघणार. आणि हे लोक म्हणाले पण होते की बंद असतो, बघू चला. तिथून आपल्याला सरळ जायचं आहे बाळापूरसाठी. तिथं आपल्याला काल मॉमेडियन होता, तरी चाय पिऊ आणि चाय पिऊन मग आपण किल्ल्याला जाऊ. किल्ला आपल्या समोर दिसतो.
किल्ला मुंबई मुंबई से पूरा महाराष्ट्र कर रहा हूँ. हम्म महाराष्ट्र हो गया, खाली विदर्भ बाकी है, बाकी है पट्टा नागपूर तक. किल्ला प्रवेशद्वार आहे बाळापूर. हे आपण देवडी बघतोय आणि ते पहिले दरवाजा होता, तो आता काळांतराने पूर्ण नष्ट झालेला आहे. बाजूला मस्जिद आहे यांची. तर आपण प्रवेश करतोय किल्ल्यामध्ये. बाजूला तलाव आहे छोटासा.
बाळापूर किल्ला हा महाराष्ट्राच्या विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये मान आणि महिषी या नदीच्या संगमावरती असलेल्या छोट्याशा उंचवट्यावर हा बाळापूर किल्ला आपणास पाहण्यास येतो. गजानन महाराजांमुळे प्रसिद्ध असलेले शेगाव येथून एकोणीस किलोमीटर अंतरावरती बाळापूर गाव आहे. तेहतीस फूट उंचावरती असलेला हा किल्ला तेवीस ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे बारा मध्ये राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं होतं. हा किल्ला औरंगजेब बादशाहचा दुसरा शहजादा आझमशहाने सतराशे एकवीस साली बांधण्यास सुरुवात केली आणि पुढे याचं बांधकाम इस्माईल खान हा अचलपूरच्या नवाबाने सतराशे सत्तावन्न मध्ये पूर्ण केलं. बाळापूर किल्ल्याच्या दुहेरी बांधणीची भक्कम तटबंदी असून ही जागोजागी बलदंड आपल्याला बुरुज पाहण्यास येतात. बाळापूर किल्ल्याच्या प्रवेशद्वारास उत्तरेकडून असलेले या तीन दरवाजे आपल्याला पाहण्यास येतात. पहिला दरवाजा उत्तराभिमुख असून चौरस अशा भक्कम बुरुजामध्ये आतमध्ये शिरल्यावरती आपल्याला पश्चिमेकडे दुसरा दरवाजा लागतो आणि दारावरच्या कमानीवर आपल्याला महिरप दिसते आणि या दरवाजातून आत शिरल्यावरती दोन्ही बाजूला तटबंदी असून समोर आपल्याला उत्तराभिमुख असा तिसरा दरवाजा पाहण्यास येतो आणि तिसऱ्या दरवाजातून आत शिरल्यावरती आपल्याला मुख्य किल्ल्यामध्ये प्रवेश करता येतो. किल्ल्यातील इमारती ह्या जुन्या असून त्यातील जुजबी दुरुस्ती करून सध्या इथे काही सरकारी कार्यालय आपणास पाहण्यास येऊ शकतात. तटबंदीवरती चढण्यासाठी जागोजागी आपणास पायऱ्या दिसून येतात आणि येथील रुंदीच्या तटावर आपणास चढता येते.
आपण हा गडाचा दरवाजा बघितला ना, त्या साईडला आपल्याला घोडे दिसतात आहेत, तिथेही घोडे साईडला हत्ती आहे आणि साईडला पुष्कर
तटावरून किल्ल्याला फेरी मारणे अतिशय अद्भुत अनुभव आहे आणि या तटबंदीवरून काही आपल्याला बाहेरील तटबंदी दिसून येते. बलदंड अशा बुरुजांनी वेढलेली तटबंदी किल्ल्याच्या बेगालपणाची जाणीव करून देते.
मच्छी गाव आहे.
किल्ल्याच्या शेजारील आपल्याला बालादेवीची प्राचीन देऊळ पाहण्यास येऊ शकतं आणि बाळापूरच्या किल्ल्याला भ्रमंतीकडे पश्चिमेकडे नदी किनाऱ्याजवळ आपल्याला मोगली सरदार मिर्झा राजा जयसिंग यांनी बांधलेली छत्री पाहण्यास येऊ शकते.
तोही दरवाजा हा बोर्ड आता बंद केला. आतमध्ये तहसीलदार कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, बाळापूर, जिल्हा अकोला यांचं ऑफिस आहे. ही एक प्राचीन वास्तू आहे.
हा साधारणतः अकरा वाजत आलेत आणि आपल्याला निघायचं लवकरात लवकर, कारण आपले दिवस वाढत चाललेत. आता हे ते तटबंदी आपण पाहू शकतो. हा तटबंद इथे काही अशी चोरवाटा किंवा छोटी मार्ग आहे, भुयारी मार्ग. आतमध्ये जाणं आता काय हे नाही, कारण घाण बी नाही पूर्ण, कपड्यांनी पूर्ण वाट लागणार. इथे पण काहीच नाही. ही संपूर्ण तटबंदी दिसते, किती मजबूत आहे बघू शकतात आपण. आता आपण वरती आलो आहे तटबंदीवरती. तर हा बुरुज आहे. इथे आपण बघतोय तोफ ठेवण्याची जागा असायची, पण सर्व तोफा गायब आहेत. इथं काय सिमेंटचं दिसतंय. तटबंदी बघा किती मजबूत आहे बुरुजाई. आता एका ठिकाणी चिरा गेलेत. गडावरती मला येण्याअगोदर गडावर मला येण्याअगोदर एकाने सांगितलेलं की गडावरती भगवा ध्वज नाही आहे, पण हिरवा ध्वज आहे. आणि मला हिरवा ध्वज दिसतोय आणि ते रंगरंगोटी पण झालेली आहे. हा पूर्ण मुस्लिम एरिया आहे. आता ध्वज इतका उंच तुम्हाला दाखवतो मी, काढून टाकता पण येणार ना आपल्याला, शक्य नाही. आणि इथे खाली आहे, पण दुसरं वर चढणं एकट्याला शक्य नाही. तर महाराष्ट्रातील येथील जे काही प्रतिष्ठान असेल त्यांनी याकडे दक्षता घ्यावी. ग्रुपमध्ये याल तर आरामात आपल्याला इकडे भगवा लावता येईल. यांनी झाडावर लावलेलं आहे, कारण यांनी इथे पीर बनवलेलं आहे. आता आपण यांना असं म्हणू शकता की तुम्ही ध्वजकाठीचा वापर केला आहे, त्यांनी झाडावरती लावला आणि खाली पीर बनवलेलं आहे. हा आपला खरा ध्वजस्तंभ आहे. गडावर येण्याआधी मला परत लोकांचे प्रश्न विचारलेले की बाळापूरवरती भगवा ध्वज नाही आहे, हिरवा ध्वज आहे. तुम्हाला दाखवतो, हा जो हिरवा ध्वज आहे, पण ध्वजस्तंभावरती ना ध्वजस्तंभ हा इथे आपला तुम्हाला दाखवला. तर इथे पीर उभारलेलं आहे आणि प्रत्येक गडकिल्ल्यांची अवस्था अशीच झालेली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे सतत मराठी आहेत हे दुर्लक्ष करत चालले प्रत्येक गडकिल्ले, फक्त पिकनिक आणि ट्रेकिंग पॉईंट म्हणून वापर करतात, त्यासाठी अशी परिस्थिती निर्माण होते. तर इथे हिरवा सफेद रंगरंगोटी झालेली आहे. आणि हा परिसर आहे आणि हा यांचा पीर आहे.
ही तटबंदी याची, तर तटबंदी शाबूत आहेत. पण आता आपण गोंधनापूर किल्ला बघितला आणि येथील किल्ला पण बघितला, तर प्रत्येक ठिकाणी एक विशेषता आली की कुठेही गडावर तोफान आहेत. आपण इकडे जंग्या पाहू शकतो, त्या गडावरही जंग्या होत्या, इथेही जंग्या आहेत. ही विहीर आहे, आपण पाहू शकतो. आणि इकडे लाकडी खाचे दिसतात आपल्याला, जे त्या काळात नष्ट झाले, पण काही काही असे आपल्याला पुरावे दिसत आहेत. ते बांधकाम शैली पाहू शकता तुम्ही. आणि विहीर किती खोल तुम्हाला दाखवतो, दिसली? जशी आपण काल गोंधनपूर बघितलेली तशीच. नाही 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 नाही. आता चाललो आहे बाळापूर किल्ला करून अकोल्यासाठी, आणि अकोला इथून साधारणतः एकोणतीस किलोमीटर आहे. पहिले चाय पिऊया, काय चाय पण भेटली तर चायवाला चायवाला बंद होता, आता उघडतात का बघूया. मालो का बघा, मालो मा जाताना वेगळा रस्ता होता, हा रस्ता कोणता काय माहिती, फुल सुनसान असा. आता अकोला साधारणतः इथून आठ किलोमीटर बघू शकता तुम्ही.